नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केला आहे. तो अनुभव ऐकून तुमच्या अंगावरती काटे आल्याशिवाय राहणार नाही, कारण या ताईंना गरज इतकं म्हणजे खूप म्हणजे खूप अनुभव दिलेले आहेत. आणि एक असा अनुभव आहे की त्याच्यातून ताईंचं मोडलेलं लग्न दुसरीकडे कशा पद्धतीने झालं आणि स्वामींनी त्याच्यामध्ये कशी साथ दिली, असाच या ताईंचा अनुभव आहे. त्याच्यानंतर त्यांच्या संसारिक आयुष्यामध्ये खूप काही बदल आणि त्या संसारिक आयुष्यामध्ये पण त्यांना त्यांच्या नवऱ्याला कशी मदत केली, कशी साथ दिली आणि त्यांचं आयुष्य आज किती सुखकर झालं याचा हा अनुभव ताईंनी आपल्याला शेअर केलेला आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मला स्वामी सेवेत म्हणजे स्वामींची आणि माझी ओळख किंवा स्वामींच्या सेवेत येण्याचं माझं मेन कारण म्हणजे माझी आई आणि माझी मोठी बहीण पहिल्यापासून swamiseva करायच्या, पण मी कधी स्वामींना मानत नव्हते किंवा असं मला वाटत पण नाही, म्हणजे मी नावं पण कधी ठेवले नाहीत कोणत्या देवाला. पण आई घरामध्ये माझी आई स्वतःहून swamiseva करत होती, माझी मोठी बहीण करायची. मग त्यांच्या ऐकून ऐकून मला पण असं वाटायचं की बाबा ही एवढी swamiseva करतायत, मग तेच मी ते सेवा करताना तेवढे स्तोत्र मंत्र माझ्या कानावर पडायचे किंवा कधी आरती केली तर आरतीला जायचे. म्हणजे घरामध्ये आमच्या घरात सकाळ संध्याकाळ आरती राहतच होती. तर मग त्याच्यामध्ये मी स्वामींना म्हणजे तेव्हा मी आरतीला उपस्थित राहायचे. कधी त्यांचे स्तोत्र मंत्र सेवा चालू असताना त्या मोठ्याने वाचायच्या, ते माझ्या कानावर पडायचं, एवढंच माझ्याकडून होत होतं. त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडून काही swamiseva म्हणजे मला काही माहित नव्हतं किंवा मी स्वतः कधी पारायण केली नव्हती, स्वतः कधी स्वामींना असं जो मांडलं नव्हतं किंवा मांडलंच नव्हतं. पण माझं वय झालं आणि माझ्या घरचे माझ्या लग्नाचं बघायला लागले. मला स्थळ यायचे, पण स्थळ आली तर ती त्यांना आवडायची, त्यांना आवडली तर आम्हाला आवडत नव्हतं. म्हणजे त्या समोरच्या स्थळाला जर मी पसंत असले तर मला एकतर मुलगा तरी पसंत नसायचा आणि मुलगा पसंत असला तर त्याचं बॅकग्राऊंड पसंत नसायचं. म्हणजे अशा बऱ्याचशा अडचणी यायच्या. आणि असं करता करता माझे 1-2 वर्ष निघून गेले आणि काही दिवसामध्ये मला एक स्थळ आलं आणि ते जमून गेलं. ते जमून 2-3 महिन्यावरती आमची तारीख काढलेली होती, म्हणजे लग्नाची तारीख काढली होती. आणि त्या 2-3 महिन्यामध्ये आम्ही म्हणजे स्वतः बोलायचो, कुठे फिरायला जायचो. त्याच्यानंतर आता एवढ्यात लग्नाची तयारी म्हटलं की शॉपिंग आलीच, म्हणजे प्रत्येक गोष्ट घेणं देणं आलंच. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या 2-3 महिन्यामध्ये झाल्या. मग यांनी काय झालं, अटॅचमेंट वाढत गेली आणि नेमकं लग्न 8 दिवसावर राहिलं तेव्हा समजलं की बाबा या मुलाला म्हणजे स्वामींनी असं काहीतरी घडून आणलं की ते स्थळ तुझ्यासाठी चांगलं नाहीये म्हणून. पण त्या ताई एवढंच म्हणायच्या स्वामींसमोर की स्वामी माझं लग्न असं का मोडलं तुम्ही टायमिंगला, म्हणजे जर करायचंच, जर ते माझ्यासाठी व्यवस्थित नव्हतंच तर जमवलंच का? एवढं आम्ही एकमेकांसोबत टाइम का स्पेंड केला किंवा एकमेकांसोबत आम्ही एवढी खरेदी केली, शॉपिंग केली आणि बाकीच्या नातेवाईकांमध्ये पण आमचं माहिती झालं, म्हणजे पत्रिका वगैरे त्यांनी सगळ्या वाटलेल्या होत्या आणि सगळ्यांना माहिती होतं की बाबा आता हे फिक्स आहे, लग्न होणारच आहे म्हणून. आता तारीख काढली म्हणजे ते लग्न होण्याच्या याच्यावरच होतं. तर मग त्या ताईंनी स्वामींसमोर इतक्या बोल बोल बोलल्या, खूप बोलल्या स्वामींना आणि म्हणल्या की स्वामी तुम्हाला जर माझं लग्न मोडायचंच होतं तर मग असं का केलं तुम्ही, 8 दिवसावर लग्न आलं आणि असं मोडलं. तर त्या ताईंना खूप म्हणजे त्या खूप डिप्रेशनमध्ये गेल्या, खूप डिप्रेशनमध्ये गेल्या. त्यातून कसं बाहेर पडावं काही समजत नव्हतं. पण एक होतं की आई आणि बहीण swamiseva करायच्या, मग त्या ताई सुद्धा swamisevach करत राही. त्या ताईला काय करावं काही सुचत नव्हतं. त्या स्वतःहून काहीच करायच्या नाही, कारण ऑलरेडी त्यांना एवढा मोठा धक्का बसलेला होता. पण जसजशी वेळ निघत गेली तस तसं ताईंना थोडंसं कुठेतरी जाणवत गेलं आणि त्यांना परत दुसरीकडे म्हणजे दुसरीकडची स्थळं यायला लागली. हे तर पहिलं मोडलंच होतं, तर त्यांना दुसरीकडची स्थळं यायला लागली. दुसरीकडचे स्थळ आल्याच्या नंतर त्यांचं 2 ते 3 महिन्यामध्ये लग्न जमलं दुसरीकडे आणि ते स्थळ त्यांना इतकं छान मिळालं, मुलगाही छान मिळाला, सासरही छान मिळालं आणि लग्न होऊन त्यांचे 2-3 महिने होतेत की नाही तोपर्यंत त्यांना समजलं की ज्या मुलासोबत त्यांचं पहिलं लग्न जमलं होतं त्या मुलाचा ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे. तेव्हा त्या ताईंना समजलं की खरंच स्वामींची लीला अगाध आहे. स्वामींनी माझं नियोजन अगोदरच करून ठेवलेलं होतं की ह्या मुलासोबत तुझं भविष्य नाहीये आणि जरी झालं असतं लग्न तरी पण तुझं महिनाभरात तू स्वतः काय झाली असतीस, तेव्हा तुझी परिस्थिती काय असती. तेव्हा त्या ताईंना समजलं, जेव्हा त्या लग्न होऊन 2-3 महिन्यामध्ये ह्या मुलाचं समजलं की ऍक्सिडेंटमध्ये तो गेलेला आहे म्हणून, तेव्हा ताईंना रिअलाइज झालं की नाही, स्वामींनी माझ्या बाबतीमध्ये जे हे हा अनुभव दिला मला. 8 दिवसावर आलेलं लग्न त्या मुलासोबतच मोडलं, त्याची आज मला प्रचिती आली. पण मी स्वामींना जेव्हा मी बोलले तेव्हा आपल्याला माहिती नसतं की स्वामींनी आपल्यासाठी काय चांगलं लिहून ठेवलेलं आहे. आपल्याला फक्त आपलीच बाजू दिसते आणि आपण स्वामींना जे नाही ते बोलून जातो. तेव्हा त्या ताईंना स्वतःला इतकं गिल्टी फील झालं, इतकं अपराधासारखं वाटायला लागलं की मी स्वामींना किती काय काय बोलले, स्वामींवरती अविश्वास दाखवला आणि आज स्वामींनी माझ्या हिताचंच केलं. जे माझं दुसरीकडं म्हणजे आज मी जिथे लग्न होऊन आहे तिथे इतकं सगळं काही चांगलं आहे ना, खूप चांगलं आहे. मिस्टर चांगले आहेत, सासरचे लोक चांगले आहेत, भले प्रॉपर्टी कमी आहे पण त्या घरामध्ये सुख शांती आणि समाधान आहे आणि मेन म्हणजे नवरा चांगला आहे. त्या ताईंना या गोष्टीचं खूप समाधान वाटतं की स्वामी आपल्यासाठी, आपण जेव्हा स्वामी सेवेत येतो तेव्हा आपल्या आयुष्याची जबाबदारी, आपल्या प्रत्येक गोष्टीची जबाबदारी आपल्या स्वामींवरती असते. त्यामुळे तुम्ही निशंक स्वामींवरती सोपवून द्या आणि तुम्ही तुमचे चांगले कर्म करत राहा. त्या ताईंनी सगळं काही स्वामींवरती सोपवून दिलं होतं आणि तेव्हा ताईंना कळालं की नाही, आपण जे विचार करतो ना त्याच्या पलीकडे जाऊन स्वामी आपल्या भविष्याचा चांगला विचार करतात. कारण आपल्या स्वामींना माहिती आहे की आपल्या भक्तासाठी म्हणजे आपलं भविष्य काय आहे आणि आपल्या भक्तासाठी काय चांगलं आहे काय नकोय. आपण स्वामी सेवेत येतो तेव्हाच स्वामींनी आपल्या आयुष्याची पूर्ण रेखा ओढून ठेवलेली असते. मग ती चांगली असू द्या किंवा वाईट असू द्या, पण जेव्हा आपल्यावर वाईट वेळ असते तेव्हाही स्वामी आपल्या सोबत असतात. कारण आपण जरी काट्यावरून चलत असू पण जेव्हा आपण स्वामी सेवेत असतो ना तेव्हा त्या काट्याची झळ सुद्धा आपल्याला लागत नाही. हे तितकंच खरं आहे. इतकं म्हणजे स्वामींनी आपल्याला, जो स्वामी सेवेत येतो, स्वामींची सेवा करतो ना, त्याला हा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. कारण स्वामी अशी म्हणजे आपली आई आहे, ब्रह्मांड नायक आहेत आणि आपल्या आईला आपल्या लेकराची काळजी असतेच, यात काही शंका नाहीये. कारण स्वामी जेव्हा आपल्या स्वामींनी आपल्याला, ताई सांगतात की स्वामींनी मला दिलेला सर्वात मोठा अनुभव आहे, खूप मोठा अनुभव आहे. ज्यावेळेस माझं लग्न मोडलं होतं त्यावेळेस मला असं समजलं की बाबा एकतर उशीर झालाय त्यातून पण हे असं झालंय तर मग माझं नंतर कसं होईल, असे विचार येणं साहजिक आहे. पण जेव्हा स्वामींच्या इच्छेनुसार सगळं काही होतं ना तेव्हा आपलं नियोजन अगोदरच करून ठेवलेलं असतं. म्हणतात ना की एक दरवाजा उघडल्याशिवाय, म्हणजे दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय पहिला दरवाजा कधीच बंद करत नाहीत आणि ते म्हणजे आपले स्वामी समर्थ महाराज आहेत. स्वामींनी माझी दुसरीकडे सोय करून ठेवलेली होती, म्हणूनच माझं पहिलं म्हणजे पहिलं जे लग्न होतं किंवा पहिला जो दरवाजा होता तो स्वामींनी कायमचा बंद केला आणि आज मी खूप सुखी आहे, समाधानी आहे आणि मेन म्हणजे स्वामींवरती माझा पूर्ण विश्वास बसलेला आहे.
हा झाला माझा पहिला अनुभव. दुसरा अनुभव त्या ताई सांगतात की मला माझ्या जॉबचा होता. मी MCom झालेली होते. मी खूप म्हणजे मास्टर डिग्री घेतली होती आणि माझी खूप इच्छा होती की मी जॉब करावा. जॉब करायचं म्हणजे माझ्या सासरच्या लोकांचंही काहीच नव्हतं की तू जॉब करू नको किंवा काय, असं काहीच बंधनं नव्हती. त्यामुळे माझी इच्छा होती जॉब करायची. मग मला असं वाटायचं की आता मी एवढी शिकलेली आहे. मग त्या ताईंनी अप्लाय करायचं सुरू केलं. ज्या पहिले त्या लग्नाच्या आधी ज्या बँकेत त्या काम करायच्या त्या बँकेत त्यांनी लग्नामुळे रिझाईन दिलेलं होतं. आणि रिझाईन दिल्याच्या नंतर त्यांना असं समजलं की म्हणजे रिझाईन लग्नामुळे दिलेलं होतं आणि मध्ये बरेच गॅप पडलेला होता, जवळजवळ 1-1.5 वर्षाचा गॅप पडला होता. ह्या सगळ्या गोष्टी त्यांना म्हणजे पहिलं लग्न मोडलं, त्याच्यानंतर हे सगळं दुसरं लग्न जमून आलं, परत त्याच्यानंतर दुसऱ्या लग्नामध्ये वेळ गेला, म्हणजे 1-2 वर्ष त्यांच्या असेच गेले. आणि त्याच्यानंतर त्यांना असं समजलं की आपण जॉब करावं, म्हणजे घरात बसून पण आपल्याला तेच तेच विचार येण्यापेक्षा आपण जॉब करावं. मग त्यांनी अप्लाय सुरू केलं. पण त्यांना मनामध्ये असं वाटलं, स्वामींना त्यांनी मनामध्ये प्रार्थना केली की स्वामी, माझी जी पहिली बँक होती ना, मला त्याच बँकेमध्ये परत बोलवू द्या म्हणून. मग त्या ताईंनी त्या बँकेमध्ये अप्लाय केलं, फोन केले की म्हणजे त्यांचे कॉन्टॅक्ट होतेच, कारण त्यांनी ऑलरेडी तिथे जॉब केलेला होता. तर तिथल्या मॅनेजरने सांगितलं की आता काही सध्या वॅकन्सी नाहीये म्हणून. म्हणजे ताईंनी परत इंटरव्ह्यू दिलेला होता, पण त्यांना सांगितलं आता काही वॅकन्सी नाहीये म्हणून. मग असंच काही मध्ये दिवस गेले. ताईंनी दुसरीकडे इंटरव्ह्यू देण्याचं सुरू केलेलं होतं. बऱ्याच ठिकाणी इंटरव्ह्यू दिले होते, पण कुठेच सिलेक्शन होत नव्हतं. तर मग काही दिवस मध्ये गेल्याच्या नंतर परत त्याच बँकेतून त्यांना फोन आला की तुम्ही जॉईन करू शकता म्हणून. मग त्या ताईंना खूप म्हणजे खूप आनंद झाला. ताईंना असं वाटलं की बाबा स्वामींनी माझी प्रार्थना ऐकली आणि खरंच स्वामी आपल्या मनातलं ओळखतात. तर त्या जॉईन करायच्या. त्याच्या 1-2 दिवस परत त्या मॅनेजरचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की जे पहिले कर्मचारी होते त्या जागेवर त्यांनाच घ्यायचं आहे म्हणून. परत त्या ताईंचं मन नाराज झालं, उदास झालं, त्या खचून गेल्या आणि परत स्वामींना म्हणल्या की स्वामी, आता इथे माझं काय चुकलं सांगा बरं, माझ्यासाठी म्हणजे मला ती संधी चालून आलेली होती आणि तिथे परत तुम्ही म्हणजे मला गरज आहे जॉबची आणि तिथून परत माझ्यासाठी तुम्ही असा माझ्यावर अशी वेळ का आणली. खूप काही बोलल्या तिथे पण स्वामींना. आणि त्याच्यानंतर असेच 1-2 महिने गेले आणि ती बँक फ्रॉड निघाल्याचं त्या ताईंना समजलं. बघा, म्हणजे स्वामींना माहिती होतं की त्या बँकेत जर तू कामाला गेलीस तर तिथे तुझं काही भवितव्य नाहीये, फ्युचर नाहीये, त्याच्यामुळे तू त्या बँकेत परत जाऊ नकोस म्हणून. आणि कारण ती बँक फ्रॉड आहे. आणि तेव्हा त्यांना समजलं की स्वामी माझ्यासाठी जे काही करतात ना ते भल्यासाठीच करतात. माझं जे लग्न मोडलं त्याच्या मागे माझाच फायदा होता. आज मला जॉब लागला नाही त्या ठिकाणी, ती बँक फ्रॉड होती, म्हणूनही स्वामींनी म्हणजे माझाच विचार केला.
बँक फ्रॉड आहे म्हणून तिथे मला जॉबला पाठवलं नाही, ते रिजेक्शन, म्हणजे काही ना काहीतरी अडथळे आले आणि ती गोष्ट माझ्यापासून लांबत गेली. म्हणजे आपल्या भल्याचं जे आहे ना तेच स्वामी माझ्यासाठी करतात. याची मला दुसऱ्यांदा म्हणजे प्रचिती आली, अनुभव आला. ताई सांगतात की तिसरा अनुभव असा की माझे मिस्टर खूप दिवस झालं एका कंपनीमध्ये जॉब करत होते आणि तिथे जॉब करता करता म्हणजे त्यांना जी सॅलरी होती त्या सॅलरीपेक्षा म्हणजे त्यांचं कामही जास्त होतं, प्रामाणिकपणे ते कामही करत होते, पण त्यांची इन्क्रीमेंट होत नव्हती. तर मग त्या ताईंनी परत स्वामींना सांगितलं की स्वामी आता ते खूप दिवस झालं त्या कंपनीत काम करतायत, त्यांची कमीत कमी म्हणजे इन्क्रीमेंट तरी करा म्हणून. तर त्या ताईंना स्वामींनी म्हणजे खूप त्या ताईंनी स्वामींना प्रार्थना केली, सगळं काही झालं, पण त्यांना काही म्हणजे त्यांची इन्क्रीमेंटच होत नव्हती, मग त्या ताईंनी ठरवलं की त्या म्हणजे मिस्टरांना सांगायचं की तुम्ही दुसरीकडे जॉब सर्च करा. खूप दिवस झाले होते त्या कंपनीत, तरी सुद्धा त्यांची इन्क्रीमेंट होत नव्हती. मग त्या ताई सांगतात की मी मिस्टरांना दुसरीकडे जॉब सर्च करायला सांगितला आणि त्यांना अशी अपॉर्च्युनिटी आली की जिथे आम्ही अपेक्षा पण केली नव्हती असं पॅकेज त्यांना मिळालं. म्हणजे तुम्ही विचार करा, स्वामी आपल्यासाठी जे काही करतात ना ते आपल्या भल्याचंच करतात. म्हणजे आपल्याला जिथे असं वाटतं ना की सगळं काही संपलेलं आहे, सगळे दरवाजे बंद आहेत, पण तिथे तुम्ही कधी स्वामींवरती अविश्वास दाखवू नका. कारण स्वामी माऊली अशी आहे जिथे आपण जेव्हा स्वामी सेवेत येतो तेव्हा आपलं सगळं आयुष्याचं नियोजन स्वामींनी पहिलेच करून ठेवलेलं असतं. फक्त योग्य वेळ आली तेव्हाच, योग्य वेळी योग्य आपल्याला सगळं काही दिसतं. योग्य वेळ आल्याशिवाय पहिले काहीच आपल्याला समजत नाही. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा स्वामी आपल्याला प्रत्येक गोष्टीचं उत्तर देतात. आणि आपलं कसं असतं की आता जर ही गोष्ट नाही पूर्ण झाली किंवा आपल्या गोष्टी मनासारख्या नाही झाल्या की आपण सगळं स्वामींना दोष देऊन मोकळं होतो, स्वामींवरती अविश्वास दाखवतो. पण असं नसतं, जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा सगळ्या गोष्टी योग्य वेळीच घडतात. जेव्हा आपण स्वामींवरती आपल्या आयुष्याचा पूर्ण भार सोपवून देतो तेव्हा सगळी जबाबदारी आपल्या स्वामींची असते. मग ते चांगल्या गोष्टींची असू दे किंवा वाईट गोष्टींची असू दे, सगळं काही स्वामी बघून घेतात. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मी खरंच तुमचे मनापासून आभार मानते. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवीन अनुभवासोबत, नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.